सर्व अंगणवाडी सेविकाताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे जे की अपडेट आपणास उपलब्ध झालं होतं तेवीस पॉईंट आठ, त्याचा उपयोग आपल्याला काहीही होणार नाही आहे, कारण की आपला जो पांढरी स्क्रीन होण्याचा प्रश्न होता तो तसाच आहे किंवा आपण आता ई के वाय सी पण लाभार्थ्याची करू शकत नाही, कारण की पांढरी स्क्रीन होत आहे. एफ आर एसची प्रक्रिया पूर्णपणे आपणाला इथे थांबवावी लागेल जोपर्यंत नवीन अपडेट आपणाला पोषण ट्रॅकरकडून उपलब्ध होत नाही. कारण की आता सध्या पोषण ट्रॅकरमध्ये जी आपली रेग्युलरची कामं व्यवस्थित होत होती ते देखील आता व्यवस्थित होत नाही आहेत. वजनेसुद्धा भरत असताना आपणास अडचणी येत आहेत. तर त्यामुळे सर्व सेविकाताईंनी आता सध्या हे जे एफ आर एस चं काम आहे किंवा कोणाची ई के वाय सी राहिलेली असेल तर ह्या कामं आपली आता जोपर्यंत पोषण ट्रॅकर आपणास नवीन अपडेट उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत आपणास ती कामे करता येणार नाही आहेत, कारण की पांढरी स्क्रीन पूर्णपणे होत आहे. आणि पोषण ट्रॅकरने जसं की आपणास अपडेट तेवीस पॉईंट आठमध्ये सांग सांगितलं होतं की जे काही प्रश्न आपले एफ आर एसच्या संदर्भातले आहेत ते सर्व प्रश्न सोडवण्यात आले आहेत आणि पांढऱ्या स्क्रीनचा प्रॉब्लेम देखील दूर करण्यात आलेला आहे असं आपणास पोषण ट्रॅकरकडून सांगण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात मात्र यातलं कोणताही आपला प्रश्न सुटलेला नाही आहे. आपण अगदीच ज्या प्रकारे अपडेट येण्याच्या अगोदर जेवढं काम चालत होतं ते देखील काम आता करणं पोषण ट्रॅकरमध्ये अवघड जात आहे. त्यामुळे जोपर्यंत अपडेट उपलब्ध होत नाही तोपर्यंत एफ आर एस आणि ई के वाय सी ही कामे आपली होणार नाही आहेत. आणि दुसरा तो जो विषय आहे तो म्हणजे काही ताईंच्या मला कमेंट्स आल्या होत्या, त्या कमेंट्सला मला म्हणजे त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. तर एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई मी या महिन्याचं टी एच आर वितरण केलं आहे, तर मी एफ आर एसची जी प्रक्रिया आहे एफ आर एस आणि ई के वाय सी ती कुठून करून घेऊ? तर ताई पहा, आता सध्या तर हे एफ आर एस किंवा ई के वाय सी ची कोणतीही प्रक्रिया आता सध्या पोषण ट्रॅकरमध्ये होत नाही आहे. परंतु जेव्हा केव्हा आपणास पोषण ट्रॅकर नवीन अपडेट उपलब्ध करून देईल त्यावेळेस तुम्ही मुलांच्या अशा प्रकारे ज्या मुलांची तुम्हाला ई के वाय सी किंवा फेस कॅप्चर राहिला आहे त्या मुलांचं तुम्ही अशा प्रकारे करू शकता. मी तुम्हाला दाखवते पहा. सुरुवातीला तुम्ही लाभार्थ्यावरती जा, अशा प्रकारे गेल्यानंतर पहा इथं जे रेड कलरचं दिसत आहे आणि इथं सूचना आहे एफ आर एस आणि फोटो कॅप्चरची जी प्रक्रिया आहे ज्या लाभार्थ्याची तुमच्या राहिलेली आहे, फक्त ज्या लाभार्थ्यांची राहिली आहे त्यांच्याच प्रोफाईलमध्ये अशा प्रकारे तुम्हाला सुविधा उपलब्ध करून दिली आहे की टी एच आर वितरण झाल्यानंतर देखील तुम्हाला जे इथं दिसत आहे पुढे जा, याच्यावरती जाऊन तुम्ही फेस कॅप्चर पण करू शकता, ई के वाय सी पण करू शकता. तर अशा प्रकारे आणि ज्या लाभार्थ्याचं तुम्ही प्रक्रिया पूर्ण करत आहात त्यांच्या प्रोफाईलमधून हे जे देण्यात आलेलं आहे प्रक्रिया करण्यासाठी ते जात आहे, म्हणजे त्या लाभार्थ्याची प्रक्रिया करण्याची आवश्यकता आहे त्यांच्याच प्रोफाईलमध्ये तुम्हाला हे फंक्शन दिसेल. तर तुम्हाला ताई ह्याचं उत्तर मिळालं असेल. आणि दुसऱ्या एका ताईंची मला कमेंट होती, ती म्हणजे त्या ताईंचा मी तुम्हाला दाखवते काय अडचण होती ते. तर पहा, मी तुम्हाला दाखवते. त्या ताईंचा प्रश्न मला असा होता की त्या ताईंनी जे फेस कॅप्चर केलेलं होतं तर इथं फोटो दिसत नाही आहे. तर मी तुम्हाला पुढचं बालक बालकाच्या टी एच आरच्या हजेरीवरती जाऊन दाखवते की त्या ताईंची काय अडचण होती आणि अशीच जर अडचण तुम्हाला देखील असेल तर काय करायचे हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पहा. तर इथं जो फोटो आहे तो ताईंनी त्या बालकाचा काढला आहे, जे की बालक स्वआधारने व्हेरीफाय आहे. तर या ठिकाणी ताईंनी काय केलेलं आहे, त्या बालकाचा फोटो घेतलेला आहे. तर ताईंचा प्रश्न असा होता की आता पुढे या ठिकाणी फोटो कोणाचा घ्यायचा. तर ताई, तुमचा जर फोटो इथं बालकाचा दिसत असेल तर ही जी प्रक्रिया आहे ती तुमची चुकलेली आहे, कारण की जी बालके स्वआधारने व्हेरीफाय होती त्या बालकांची ई के वाय सी ही बालकांची करायची नव्हती, तर ती त्यांच्या आई वडील किंवा संरक्षकमध्ये तुम्ही इतर त्यांच्या आजी आजोबा चुलता चुलती अशा प्रकारे करू शकत होता. आणि हा जो फोटो आहे तो फोटो तुम्ही काढलेला नाही आहे, तर तो ज्या ज्यांची कुणाची तुम्ही ई के वाय सी करचाल त्यांचा तो फोटो इथं येणार आहे. तर ताई, ही तुमची प्रक्रिया चुकलेली आहे. तर तुम्ही आता एवढंच करू शकता जोपर्यंत तुम्हाला, कारण प्रक्रियेमध्ये तर आई किंवा वडील किंवा इतर संरक्षक यांच्यापैकी कोणाचा तरी फोटो घ्यायचा होता. तर अशा प्रकारच्या चुका कोणाच्या झाल्या असतील तर या ठिकाणी तुम्ही फेस मॅच करण्याचा प्रयत्न करू नका, कारण की होऊ शकतं हा प्रॉब्लेम पोषण ट्रॅकरच्या जे आहेत त्यांच्या लक्षात आल्यानंतर याच्यासाठी काही अपडेट आपल्याला भविष्यात उपलब्ध होतील. परंतु जर तुम्ही बालकाची के वाय सी करचाल तर ते म्हणजे करायचीच नाही आपणाला बालकाची, कारण तिथं त्यांनी स्पष्ट सूचना सांगितली आहे आई वडील किंवा संरक्षकमध्ये कोणाची तरी तुम्हाला ई के वाय सी तिथे करायची होती, परंतु तुमच्याकडून ते चुकून बालकाची झालेले आहे. तर ज जोपर्यंत पोषण ट्रॅकर काही उप अपडेट तुम्हाला उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत अशी बालके तुम्ही तशीच राहू द्या, त्यांची पुढची प्रक्रिया तुम्ही करू नका.
ज्यावेळेस पोषण ट्रॅकर तुम्हाला काय अपडेट उपलब्ध करून देईल, जर अशा चुका भरपूर ताईंकडून झाल्या असतील तर नक्कीच पोषण ट्रॅकरकडून आपणास अपडेट उपलब्ध होईल, जेणेकरून आपणाला ई के वाय सी पुन्हा करता येईल. कारण की आता तरी सध्या ई के वाय सी ही एकदा केल्यानंतर पुन्हा करता येत नाही आहे. तर हे झालं त्या ताईंच्या कमेंटचं उत्तर. तर हा व्हिडिओ एवढ्यासाठीच केला होता, कारण की आपणास तेवीस पॉईंट आठ हे जे व्हर्जिन आलं त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. आपणास कोणतंही काम या व्हर्जिनमध्ये करता येत नाही आहे आता सध्या तरी. आपणास जेव्हा पुढचं अपडेट उपलब्ध होईल तेव्हा आपणास आपली कामं म्हणजे एफ आर एसची कामे करता येतील. कारण पांढरी स्क्रीन तर सारखीच येत आहे, कोणतंच काम आपलं होत नाही आहे. तर जेव्हा केव्हा अपडेट उपलब्ध होईल पोषण ट्रॅकर करून आणि व्यवस्थित काम सुरू होईल तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओद्वारे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करीन. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे व्हिडिओ म्हणजे ज्या माहि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला रेग्युलर देत राहणार आहे, माझ्या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.